नमस्कार, आपण पाहताय Sangli News. दादा अनिल आप्पांचं नेमकं चुकलं काय म्हणून केला हा अन्याय? विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपने मोठी ताकद लावली आहे, परंतु याच ताकदीमध्ये एका निष्ठावान म्हणून भारतीय जनता पक्षाचे काम करणाऱ्या अनिल आप्पा बाबर यांच्यावर मात्र पक्षाने अन्यायच केला असे म्हणावे लागेल. कारण ते भारतीय जनता पक्षाचे शहरात व तालुक्यात अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होते. जरी ते मधल्या काळात शिवसेनेचे स्वर्गीय आमदार अनिल बाबर व आत्ताचे आमदार सुहास बाबर यांच्याबरोबर काम करत होते, तरीही त्यांनी भाजप म्हणून त्यांची काम करण्याची पद्धत तशीच होती. त्याच दरम्यान खानापूर विधानसभा निवडणूक लढवलेले वैभव पाटील यांनी थेट मुंबईमध्ये जाऊन भाजप पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे संपूर्ण पाटील गटाचे कार्यकर्तेच भाजपवासी झाले. त्यामुळे अनिल आप्पा बाबर यांचे पक्षीय पातळीवर थोडेसे कमी झाले. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी नुकतेच भाजपमध्ये दाखल झालेले वैभव पाटील यांच्याशी सलोखा वाढला. वैभव पाटील यांना जिल्हा नियोजन समितीवर घेण्यात आले. त्यामुळे पक्षामध्ये वैभव पाटील यांना अग्रस्थान मिळाले. विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी सत्तावीस वर्षानंतर ओबीसी आरक्षण जाहीर झाले. नुकत्याच जाहीर झालेल्या विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी सत्तावीस वर्षानंतर ओबीसी आरक्षण जाहीर झाले. अशा वेळी भाजपशी एकनिष्ठ असणाऱ्या व ओबीसी प्रवर्गात मोडणाऱ्या अनिल आप्पा बाबर यांनाच पक्ष नगराध्यक्ष पदाची संधी देईल अशी चर्चा सुरू होती व नुकतेच भाजपमध्ये दाखल झालेले वैभव पाटील व अनिल आप्पा बाबर हे एकत्रितपणे या निवडणुकीसाठी सामोरे जातील अशी चिन्हे असतानाच अचानकपणे गेल्या दोन तीन दिवसात काही घडामोडी घडून त्यांचे नाव मागे पडले व व पाटील गटाच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांना नगरसेवक पदाचे व नगराध्यक्ष पदाचे अर्ज भरण्यास सांगितले गेले. अनिल आप्पा बाबर यांनी त्यांच्याबरोबर पक्षात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना नगरसेवक पदाचा तर आपल्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखलही केला, परंतु पक्षाचा निर्णय व एबी फॉर्म न जोडल्याने त्यांचे अर्ज अपक्ष म्हणूनच राहिले. त्या दरम्यान शहरात विविध चर्चांना उधाण आले. काहींच्या बोलण्यातून आप्पांनी जास्त नगरसेवकपदी पक्षात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना संधी द्यावी आणि माझ्या पत्नीला नगराध्यक्ष पदाची संधी द्यावी अशाप्रमाणे वाटाघाटी सुरू असल्याची माहिती समोर आली. परंतु ज्या कुटुंबाने विटा पालिकेवर सत्ता मिळवून राज्य केले अशा नेतृत्वाने त्यांच्या मागण्या अमान्य केल्या व आपल्या नेतृत्वात काम करणाऱ्या सदस्यांना अर्ज व एबी फॉर्म दिले अशी चर्चा आता विट्यात सुरू झाली आहे. मग प्रश्न असा पडतो की नेहमी एकनिष्ठ म्हणून काम करणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी सतरंजाच उचलायच्या का? ज्या माणसांनी तुमच्या पक्षाला जिवंत ठेवले, तळागाळात काम करत राहिले, त्यांच्यावर तुम्ही अन्याय केल्याची भावना या कारणामुळे सर्वसामान्य मतदारांच्या मनात निर्माण झाली आहे. दादा, असं कसं करून चालेल? ज्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी तुमचा पक्षाला जिवंत ठेवले, तळागाळात काम करत राहिले, त्यांच्यावर मात्र तुम्ही अन्याय केल्याची भावना सर्वसामान्य मतदारांच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळे दादा, आता तुम्हीच सांगा की अनिल आप्पांची नेमकी चूक काय की ज्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याचा फटका आणि त्याचा फटका निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक सदस्याला बसू शकतो, हेही तितकेच सत्य आहे. बघूया, याची उत्तरे येणारा काळच देणार आहे. परंतु पण पक्षाचे काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना मात्र अशा निवडणुकीच्या वेळी कायमच दुय्यम स्थान मिळते, हे या सर्व प्रकारातून विटे शहराला दिसून आले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.